हॅलो मंडळी, हाय. आज आम्ही आमच्या घरामध्ये म्हणजे जी झाडं आहेत ना, त्या झाडांना पाणी टाकणार आहे. तसं पाहिलं तर ऑब्विसली बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे, पण आमच्या कुंजची इच्छा होती की आपण झाडाला पाणी टाकायचं. हां हां, चला चला, बघा तशी घाई किती आहे. चला तर आपण जाऊ आता. हे बघा, त्याची चलायची घाई बघा, किती घाई चालली आहे बघा. पापा कुठे आहे? आम्ही ह्या झाडांना पाणी टाकणार आहोत आता. त्याची खूप जास्त इच्छा आहे पाणी टाकायचं आहे. चल ती बकेट घे, घे ती बकेट. छान आहे, घे ना. तर आमचं आता झाडाला पाणी टाकण्याचं काम सुरू आहे. कसं टाकतात पाणी? हा टाक. त्या त्या हां त्याला टाक. हां त्याला. हां, गुड बॉय. अजून एक भर पाणी. नीट टाक. हा नीट पाणी टाक. हाय कर, चल घे. हां त्या, चला चला, मी आणते, चला. हो बकेट आणते मी ते, चल. हां या या इथे ह्या झाडाला टाक पाणी. ह्या झाडाला टाक. आम्ही रोज ह्या झाडाला पाणी टाकत असतो. हाय कर कुंज. हां चला अजून भर. समोरच्या झाडाला, समोरच्या, पुढच्या पुढच्या, हां त्या. Good boy. अरे बकेट ओढत ओढत नाही तिकडे. बकेट ओढ नाही. हं, टाक चल. पापा ठेव तिथे. बर बर. हे बकेट आणली आम्ही आता इथे. आता आमचं चालू आहे या झाडांना पाणी टाकणे. इथं खूप छान हिरवे हिरवे झाड लावलेत आम्ही. पावसाळ्यामध्ये इथं बरंच काही हे केलं आता, जेणेकरून इथं खूप सारे झाडं आता उगवतील. बरेच झाडांचे रोपंही आम्ही लावलेले आहेत. हे आमच्या झाडांना पाणी टाकणं चालू आहे. चला टाका पटापटा. आता झाडाला पाणी कमी आणि आमचं पाण्यासोबत खेळणंच जास्त चालू आहे. टाका चला फास्ट झाडाला पाणी टाका. आता कुठल्या झाडाला टाकायचं? या या या, इकडे कुठे झाड आहे? तिकडे आहे झाड, जा तिकडे. चल तिकडल्या झाडाला या, इकडे मी दाखवते. चल पुढे पुढे चल. हां आता इकडल्या झाडाला टाकायचं पाणी. या इकडे. हो आणते मी पापा, चल ये तू टाक.
ओ नो, खूप झालं काम आता आम्हाला. हां, मी आणते, तू टाक आधी. हां, ठीक. हां, गुड बॉय. आता बकेट घेऊन यायची आहे, कारण त्याने एक बकेट इथं ठेवली आणि तो परेशान आहे, कुठल्या बकेटीतलं मी पाणी टाकू. झालं त्याचं झाडाला पाणी टाकणं. सर्व झाडाला पाणी टाकलं कुंज? सर्व झाडाला पाणी टाकलं? हां, थकला का तू खूप जास्त? हो बाळा. बापरे बापरे बाप. झालं आता. झालं का कुंज पाणी टाकणं? झालं? हाय कर सर्वांना. इकडे बघ, इकडे माझ्याकडे. नाही येत आहे. आता काय करायचं मग? आता आम्हाला आमच्या स्कूटीवर बसायचं आहे. कुठे जायचं स्कूटीवर बसून? नाही जात. चला आता तुळशीला जे बाप्पा करा, तुळशीला जे बाप्पा करा. चला या इकडे. हां ठीक, चला या, चला पुढे पुढे चला. आता आमच्या झाडाला पाणी टाकणं झालं. आता आम्ही आमच्या जे जे तुळशीला जे बाप्पा करणार आहोत. इथे आहे तुळस, कुठे आहे? हां, आमच्याकडे दोन तुळस आहे, एक खालती आहे एक वर आहे. त्याच्यामुळे तो कन्फ्यूज आहे कुठल्या आहे याला पाया पडायच्या, कारण डेली तो वरच्याच याला हे करतो. इकडे हे असे खूप सारे झाडं आहेत. तिथं मोगऱ्याचं झाड लावलं आहे. हे झाड सरस्वतीच्या फुलांचं आहे, याला सरस्वतीची फुलं असे म्हणतात. आणि मेन म्हणजे आमच्याकडे तुरीचं सुद्धा झाड आहे लावलेलं. याला शेंगा अजून काही आलं नाही, आल्यानंतर बघू तर सांगेन तुम्हाला नक्की. हे आहे नारळाचं झाड. हे आहे कढीपत्त्याचं खूप मोठं झाड. कढीपत्ता आहे त्याला. तिथे डाळिंबाचं झाड आहे. तिथे अजून फुलांचं वगैरे आहे. तिथे एक जांबाचं पण झाड आहे. हे आंब्याचं झाड आहे. आता उन्हाळ्यामध्ये याला येतील आंबे, अजून काही आले नाही. बाहेर स्वस्तिकचं पण आहे. तिथे खूप सारी झाडं आहेत. तिथे प्राजक्ताचं पण झाड लावलेलं आहे. तर असं हा आमचं छोटंसं गार्डन आहे. तर मंडळी, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.